गणेशोत्सवानिमित्त मोकल कुटुंबियांनी साकारला सर्कसचा देखावा. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात मोकल कुटुंबियांनी यंदाच्या गणेशोत्सवात एक अनोखा सर्कस देखावा साकारलाय. सध्या सर्कस हळूहळू बंद पडत असलेली असतानाही कुटुंबाच्या सर्कसच्या महत्त्वाची जनजागृती करण्यासाठी देखाव्याच्या माध्यमातून एक प्रयत्न केलाय. त्यांनी दहा ते पंधरा दिवसांची मेहनत घेऊन स्वतः या देखाव्याची निर्मिती केली आहे. गणेशोत्सवात नेहमी काहीतरी नवीन आणि आगळं वेगळं सादर करणाऱ्या मोकल कुटुंबियांनी यावेळी सर्कसचा विषय निवडलाय. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील अनेक नागरिकांनी गर्दी केली होती. सर्कसची भव्यता आणि यामागील संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोकल कुटुंबियांचं कौतुक होत आहे.
आम्ही मोकल रोहातून बोलतो आहे. हा स सीन करायला आम्हाला पंधरा वीस दिवस लागले. आम्ही स्वतःहून सर्व काही स्वतः केलेलं आहे, कोणाची बाहेरून मदत घेतलेली नाही आहे. आणि आम्ही काय काय वस्तू ते टाकाऊपासून आम्ही बनवलेलं आहे. आम्ही सर्कस हा विषय देखावा दाखवलेला आहे. सर्कस या आत्ताच्या या युगामध्ये सहसा ते कोणाला दिसत नाही, त्यामुळे हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तसंच हे करायला आम्हाला जवळजवळ पंधरा वीस दिवस लागलेले आहेत. आता काय बोलू?